हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून मऊ लुसलुशीत असे थालीपीठ. याला तुम्ही पराठासुद्धा म्हणू शकता. त्यासाठी आपल्याला इथे दुधी भोपळा घ्यायचा आहे. त्याच्यावरतीची साल आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये हे साल काढायचे यंत्र असते, याने आपली साल काढून घ्यायची आहे. खूप लवकर साल काढून होते याने. अशा पद्धतीने याच्यावरती सर्व साल मी इथे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हा दुधी भोपळा किसून घ्यायचा आहे किसणीने. सुरुवातीला थोडासा त्रास होतो किसायला, पण नंतर खूप फास्ट होते किसून. अशा पद्धतीने इथे मी सर्व दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. आता यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी घेतलेले आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, आलं व लसूण. हे आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायची आहे, म्हणजेच पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे व याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे अशा पद्धतीत बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर आता आपण पीठ भिजवून घेऊया थालीपीठसाठी. त्यासाठी मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे व एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे व त्यामध्ये हा आपण जो किसलेला दुधी भोपळा होता यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे ओवा, हातावरती चोळून टाकायचा आहे व एक चम्मच हळद. यामध्ये बाकीचे मसाले ॲड करायची गरज नाही आहे, कारण की जे आपण मिक्सरवरती बारीक केलेली पेस्ट होती त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. व अशा पद्धतीने आपल्याला हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. व यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्ट असं भिजून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नको, जास्त पातळही नको. ज्या पद्धतीने आपण भाकरीला पीठ भिजवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे पीठ मस्त असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर इकडे पीठ भिजलं आहे. आता आपण यावरती एक पळपूट घेऊन त्यावरती मी एक कॉटनचं कापड ओलं करून टाकलेलं आहे. आता यावरती आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. त्यासाठी या पिठाचा एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे. या कापडावरती सुरुवातीला पाणी टाकून घ्यायचं आहे व त्यावरती आपल्याला चार बोटं अशा पद्धतीने पकडून हे थापून घ्यायचं आहे आपल्याला. खूप इझी व लवकर बनवून तयार होतात हे थालीपीठ.
जास्त वेळही लागत नाही. यामध्ये सेंटरला एक होल बनवून घ्यायचा आहे व इकडे तव्यावरती अशा पद्धतीने आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे व याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल सोडून 2 मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडे दुसरे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे आपलं थालीपीठ भाजलेलं आहे. तुम्ही याला पराठा म्हणू शकता किंवा थालीपीठ दोन्ही काही म्हणू शकता. अशा पद्धतीने यावरती आणखी एकदा तेल सोडून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे मस्त असं. मुलांना तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा तुम्ही सकाळ सकाळ नाश्त्याला बनवू शकता. प्रत्येकालाही या पद्धतीने बनवलेले नक्की आवडेल. आमच्या घरातही दुधी भोपळ्याची भाजी कोणी खात नाही, पण अशा पद्धतीने जर पराठे बनवले ना तर प्रत्येकजण आवडीने खातं. यानंतर तव्यावरती अशा पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ दुसरेही अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे व त्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे फक्त व थोडंसं तेल सोडून आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल सोडायचं आहे व अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खूप झटपट बनवून तयार होतात, जास्त वेळ लागत नाही यासाठी. व 2 मिनिटांसाठी यावरती वाफ काढून घ्यायची आहे फक्त. अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही प्रत्येकाला आवडतील अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आपली तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही याला दह्यासोबत किंवा चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता खूप मऊ व लुसलुशीत बनवून तयार झालेले आहेत. आणि त्यासोबत आपण दही घेऊया, कारण की लहान मुलं म्हटलं तर चटणी खाणार नाही, त्यामुळे दही एकदम परफेक्ट आहे आणि घरचं दही असेल तर खूपच छान.
मम्मी मला पराठा आणि दही दे.
चला खाऊन सांग कसं आहे ते. तर तुम्ही अशा पद्धतीने थालीपीठ नक्की बनवा. स्वस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.